राम राम मंडळी, मी सचिन. माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे Sachin Khandge SK. नमस्कार शेतकरी बंधू आणि माझ्या तरुण मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ आणि एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. सकाळ झाली दिवस उजडला मातीच्या कुशीत राबण्यासाठी. सकाळ झाली दिवस उजडला मातीच्या कुशीत राबण्यासाठी. आज पुन्हा एकदा शेताकडे पावले वळाली निसर्गाच्या सानिध्यात. कर्मभूमीवर काम करण्याचा आनंद काही वेगळाच असतो. चला तर मित्रांनो, आजचा दिवस सार्थकी लावूया.
आज सुट्टी होती तर चला शेतीचं काम पण उरकून घेऊ म्हणून सकाळी लवकर उठलो आणि मी पण रेडी झालो आणि निघालो गावाच्या दिशेने. तर तुम्ही पाहू शकता की हा रोडचा व्ह्यू किती छान दिसतोय.
आणि मी चाललेलो आहे आता शेतामध्ये आपलं हे हत्यार घेऊन. आणि शेतामध्ये आपण काय काम करणार आहोत हे तुम्हाला लगेच कळेल. आणि पाहू शकता आता मी शेतामध्ये आलो आहे आणि हे झाड आहे बटाट्याचं. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला ह्या शेतामध्ये नांगरी घालायचं आहे. नांगरी घातल्याने काय होतं आहे, ज्या दोन झाडांमधली जागा दिसती त्यामध्ये आपण नांगरी घालणार आहे. त्यामुळे काय होतं आहे, मध्ये जे गवत आलेलं आहे ना आणि माती पण खाली गेलेली आहे, त्यामुळं वरुंब्याची माती कडेला जाणार आणि वाफेला पण बटाट्याच्या झाडाला पण सपोर्ट भेटणार आणि बटाटा फुगायला पण मदत होणार. त्यामुळे बटाटा उघडा होत नाही, त्यासाठी आपण नांगरी घालतोय.
नांगरी घालण्याच्या अगोदर त्यापुढे खत टाकलं जातं, त्यामुळं काय होतं, बटाट्याला पण पावर भेटती आणि ते पटकनी मोठं आणि पसरतं पण आणि बटाटा फुगतो पण. त्यासाठी आपण खत टाकण्याचे काम चालू आहे, ते आमचे आई वडील पुढे करत आहे. तुम्ही पाहू शकता आई पण दिसते आणि वडील त्या पुढे आहे, ते खत टाकतात.
हॅलो मित्रांनो, मी आलेलो आहे आमच्या शेतामध्ये बटाट्यामध्ये नांगरी घालण्यासाठी. आणि हे बघा, हे तण आहे, ही माती आहे आणि ही नांगरी घातल्यामुळं काय होतं, याची माती कडेला जाऊन झाडांना लागते आणि मध्ये पाट खोल होतो आणि गवत पण निघून जातं. यासाठी बटाट्यामध्ये नांगरी घातली जाते. आणि तुम्ही पाहू शकता आमचा हत्यार ही पहा, यांनी आम्ही नांगरी घालतो आणि हे सऱ्यामध्ये घालतो आणि ते सऱ्या चांगल्या होतात आणि पाणी पण व्यवस्थित बसतं. आणि हे नांगरी घालायची अजून बाकी आहे आणि काही घालून झालेले आहे, त्यामुळं आज मी नांगरी घालत आहे. आणि ही आहे बटाट्याची झाडे आणि हे आता थोड्याच दिवसामध्ये त्याला फुलं लागणार आहे. त्यानंतर बटाटे छोटे छोटे लागतात आणि तेच आपण मार्केटमध्ये ते घेतो आणि त्याच्यात वडापाव, भाजी हे बनवत असतो. आणि हे आता ते पिकवण्याचे काम शेतकरी करतात आणि ते आम्ही करतोय. तर आता मला भूक लागलेली आहे आणि मी जेवण आई आणायला गेली आहे घरी आणि मी जेवण करून आता राहिलेली नांगरी घालणार आहे इथे. आणि त्यानंतर आम्हाला आता पाणी पण भरायचे आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे बटाटे आता 1-1.5 महिन्याचे झाले आहे आणि त्यामध्ये आता नांगरी घालण्याचे काम चालू आहे. आणि हे आमचे छोटासा ट्रॅक्टर आहे आणि त्यामागे ते फन जोडलं आहे आणि ते यामध्ये बसून आता नांगरी घालणार आहे. आणि ते नांगरी घातल्यानंतर बटाटे जोरात मोठे होतात आणि त्याला खत पण टाकलेलं आहे. हे पाहू शकता, हे छोटे छोटे खत दिसतंय का तुम्हाला?
त्यामध्ये हे बघा, हे गवत झालेलं आहे. ज्यावेळेस नांगरी घालू ना, ते गवतसुद्धा निघून सऱ्यांना पोचलं जातं. आणि हे अशा प्रकारे आपण नांगरी घालवत आहोत. आणि अजून एक दीड महिन्यानंतर, एक महिन्यानंतर बटाटे काढायला येणार आहे आणि ते घेऊन मार्केटला पण जावं लागतं. आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे बटाटे इथं जमिनीमध्ये लागतात आणि तेच काढून आपण एक दीड महिन्याने अजून ते निघणार आहे. आणि हाय मित्रांनो, आता आम्ही दमलेलो आहे आणि आता जेवण करण्याचा वेळ झालेला आहे आणि आता जेवण करतोय. आणि ही आमची आई पण बघा कशी जेवण करते शेतात बसून. आणि आता आम्ही जेवायला काय काय घेतलंय काही?
घेवड्याची शेंग, शेंगदाण्याची चटणी, गाजर, बिस्किटचा पुडा आणलाय.
कमी पडायला नको खायला. <laughs> कष्ट करायचं, बिंदास खायचं, असं आमच्या वडिलांची शिकवण आहे आता आम्हाला. या तुम्ही पण जेवण करायला या.
गवत कापून झालं का मग देऊ सोडून आणि जाऊ सात आठ वाट्यांना. नाही जमायचं का?
जमन ना.
हे जरा भिजन आता खत टाकलं ना मग जास्त पाणी सोडायचं.
आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आमच्या शेतामधून सनसेट आणि हा दिवस मावळायला चाललेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता की हे सुंदर दृश्य आमच्या शेतामधून दिसतंय. आणि तो पहा, डोंगराच्या आड आता थोड्याच वेळात सूर्य अस्ताला जाणार आहे आणि त्यामध्ये टिपलेली ही छानशी फोटो हे तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आज दिवसभर काम करून असा दिवस आपला आज संध्याकाळ झालेली आहे आणि आता पाणी चालू केलेलं आहे आणि आता भरणी चालू केलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, असे नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. तुमच्या कॉमेंटची अपेक्षा आहे. पाहू शकता मी आज खूप दमलो आहे. दिवसभर आपले हत्यार वापरलेलं आहे आणि पूर्ण केलेलं आहे आज काम. चला, हा ब्लॉग आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हा कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स करा.